मित्रांनो, एवढ्या मोठ्या संख्येने गडकिल्ले असलेले महाराष्ट्र राज्य देशात एकमेव असे राज्य आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यात गडकिल्ले विखुरले आहेत. प्रत्येक गडाचा आणि किल्ल्याचा स्वतंत्र असा इतिहास आहे. अशा सर्व किल्ल्यांचे भौगोलिक महत्त्व जपणे आज काळाची गरज आहे. आतापर्यंत 20-30 किल्ले किंवा काही काही जण 40-50 किल्ले गडकिल्ले फिरलो असे बरेच जण मित्र सांगतात. पण गड संवर्धन किती किल्ल्याचं केलं रे बाबा, त्याचा आकडा काही त्यांना सांगता येत नाही. पण महाराष्ट्रामध्ये अशी काही मंडळी आहेत जे गड संवर्धनाचे काम हे निस्वार्थपणे आणि आद्य कर्तव्य समजून करतात. वाढलेले गवत कापणे, काटेरी झुडपे कापणे, दुर्गंधी सुटलेली पाण्याचे टाके स्वच्छ करणे, गडावर कचरा कुंडीची व्यवस्था करणे या सर्व गोष्टी गड संवर्धनामध्ये येतात. तर मी आज दुर्ग संवर्धन करणाऱ्या टीमसोबत आलो आहे. दुर्गवेध युवा मराठा फाउंडेशन ही आज कित्येक वर्ष संवर्धनाचे काम करते. ही त्यांची 51वी मोहीम आहे बहुतेक, आणि ती मोहीम ते फत्ते करणार हे नक्कीच. आदल्या दिवशी आम्ही दादरवरून 10:30 वाजता बस सोडली, पण मनात शंका होती आपल्याला हे जमेल की नाही. पण एवढा सगळा मित्रपरिवार बघितल्यावर भीती गायब झाली. पालीला पहाटे 2ला पोचलो आम्ही. गडाच्या पायथ्याशी टीम लीडर उभे होते. संगती सर्वांची काउंटिंग झाल्यावर आणि गरजेचे सामान एकमेकांच्या बॅगेत टाकल्यावर गड चढायला सुरुवात केली. एकमेकांशी बोलत मजामस्ती करत गड चढत होतो.
नमस्कार मित्रांनो, आता आपण 2:52 झाले. आता आपण जिथे सरसगडाच्या ज्या 96 पायऱ्या आहेत ना तिथून आपण चढाई चालू केली. तिथून आपण 2 वाजता गड चढायला चालू केलेला. आज आहे आपल्या इथे संवर्धन मोहीम, तर ती कशी आहे आणि कसं त्याची कसा प्रोग्राम असतो, इवन कसे दुर्ग संवर्धनवाले येऊन तिथली साफसफाई आणि संवर्धन कशा प्रकारे करतात ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आता आपण सर्व जे काही साहित्य लागते ते सर्व घेऊन चाललो आहे. बरेचसे 4-5 ग्रुप आहेत. जेव्हा जसं उजडेल ना तसं मी तुम्हाला सांगेन कुठल्या कुठल्या ग्रुपमधून कुठून कुठे आले आहेत. इवन आमच्याच ग्रुपमध्ये जवळजवळ 35 ते 40 माणसं होती. बाकीची माणसं आपल्याला सकाळ झाल्यावर दिसेल.
काही गडावरती पोचलेत.
आता बरीच हां काही गडावरती पोचलेत आणि काही अजून बाकी आहेत. तर आपण ह्याच जिथे जो मेन पॅच आहे ना त्याच इथे थांबलो आहे. तर आता आपण बघू पुढे आपण कशा प्रकारचं असतं नियोजन ते.
थांबा रे.
चला.
सुप्रभात मित्रांनो, रात्री 3 वाजता गडावर आलेलो, म्हणजे सकाळी. तर त्यानंतर झोपायचा प्रयत्न केलेला, पण मच्छर एवढ्या इथे होता ना, काय समजलं नाही. गडावरती मच्छर मी पहिल्यांदा बघितलं एवढ्या. त्यांनी काय झोपूच दिले नाही आम्ही. मग आम्ही शेकोटी वगैरे केलेली आणि जसे 6 वाजले तसं दिवस उजाडला आणि आम्ही परत कामं चालू केलं.
पेढी डबल डबल प्लेट आहे. हे बघ. चेक कर पेढी.
महाराज की जय, वीर छत्रपती श्री Sambhaji maharaj की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. अरे तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय. हर हर. शिवाजी राजानं केलं रे काय? शिवाजी राजानं केलं रे काय? मामाचं बोट पाडलं रे, मामाचं पोट फाडलं रे, नानाचं पोट फाडलं रे, नानाचं पोट फाडलं रे, मामाची बोट छाटली रे, मामाची बोट छाटली रे, देवीला बोकडाचा निवद रे, देशासाठी जगायचं रे, देशासाठी जगायचं रे, देशासाठी जगायचं रे, शिवबानं सांगावा धाडलाय रे, शिवबानं सांगावा वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे. वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे. देवी नवसाला पावली रे, देवी नवसाला पावली रे. रामाचं राज्य आलं रे, रामाचं राज्य आलं रे. रावणाची मस्ती जिरली रे, रावणाची मस्ती जिरली रे. राजाचं राज्य आलं रे, रामाचं राज्य आलं रे. देशासाठी जगायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे. देशासाठी जगायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे. श्लोक छत्रपती श्री shivaji maharaj की जय. धर्मवीर छत्रपती Sambhaji maharaj की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. हर हर महादेव, हर हर महादेव. जय श्रीराम, जय जय श्रीराम. बोल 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 बजरंगबली की जय. ती साईड घेऊया आता. गणपती बाप्पा.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. माझं नाव राजेश पारकर. पुन्हा एकदा छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. आज आलो आहे एका टीमसोबत. आज गड एक्सप्लोअर नाही करायला आलो आहे, तर गड संवर्धन करण्यासाठी आलेलो आम्ही. माझा अवतार बघा. सकाळी 6 वाजता चालू केलेलं, 6 वाजता काम चालू केलेलं आणि आता जवळपास 10 वाजलेत. तर आता आपली टाकी कंप्लीट झाली आहे. तर
जय शिवराय. या टाक्याचं म्हणजे स्वच्छता आणि पुनरुज्जीवन करायसाठी आपण सगळेजण इथं आलात, दुर्गवेदच्या हाकेला साथ दिलात आणि इथं आलेली प्रत्येक संस्था, मी आता प्रत्येक संस्थेचं नाव घेणार नाही, ह्या प्रत्येक संस्था प्रत्येक मावळ्याचा आम्ही दुर्गवेद परिवारतर्फे आणि या सरसगडातर्फे हार्दिक आभार मानतो की तुम्ही या शिवकार्यात आम्हाला साथ दिला. गेल्या जवळपास 2-3 वर्षापासून हे टाकं साफ करायचं असं चालू होतं, पण संख्या आणि बाकी सगळ्या गोष्टी बघून होत नव्हतं काम. या टाक्यामध्ये मला वाटतं 3 वर्षापूर्वी 4 डुकरं पडून हे झाली होती, तेव्हापासून ही टाकं साफ करायचं चाललं होतं, ते होत नव्हतं कार्य. आणि आता हे तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीनं किंवा तुमच्या जोडीनं हे कार्य झालंय. याच्या पुढेही तुम्ही लोकांनी सरसगडला अशी साथ द्यावी. सरसगड सरस करायला जे काय आम्ही एक व्रत घेतले गेल्या 8 वर्षापासून, त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येकानं आम्हाला अशी एक मोलाची साथ द्यावी आणि जिथं कुठं तुम्हाला आमची गरज पडेल तिथं आम्हाला हक्कानं आवाज द्यावा, म्हणजे आम्ही तुमच्या त्या कार्यात शिवकार्यात सहभागी होऊ. तर आता हे आजचं कार्य आपलं सफल झालंय. या कार्याचा पोच पावती म्हणून म्हणजे आमची एक श्रद्धा इथल्या केदारेश्वरावर आहे की आमची कुठलीही मोहीम कधी खाली हात गेली नाही, म्हणजे काही का असं आम्हाला मिळालं. आणि या टाक्याच्या निमित्तानं आज आपल्याला इथं पंचधातू मिळाले, म्हणजे आज आपल्याला चांदीचं एक जोडवं मिळालं, कास्याची एक वाटी मिळाली, तांब्याची एक म्हणजे छोटीशी प्लेट देवाऱ्यातली म्हणून आपण ती मिळाली, जस्त मिळालंय म्हणजे शिसं ज्याला म्हणतो ते मिळाले, आणि काच चिनी माती मिळाली. आणि बराचसा म्हणजे ज्याला इतिहासाच्या ह्याच्यात खूप मोठं मान आहे ते खापराचे तुकडे, मडकेचे तुकडे भेटले. मराठ्यांचं प्रभावी शस्त्र म्हणून ज्याला मानलं जायचं की गोपन गोळा किंवा जे छोट्या जंगलातले तोप गोळे, ते तोप गोळे आपल्याला भेटले. या सगळ्यांसोबत केदारेश्वराचा एक आशीर्वाद म्हणून आपल्याला एक छोटीशी शिवपिंडी आज भेटली इथं या टाक्यामध्ये. तर हा आशीर्वाद आणि हे पाठबळ घेऊन पुढे या किल्ल्याचं असंच काम होईल असं आम्ही मानतोय आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. याच्यानंतर जेवण आपलं तयार आहे, तर सगळ्यांनी तिकडे जायचंय, जेवायचंय आणि मगच गड उतरवायचं. ठीक आहे, धन्यवाद.
छत्रपती shivaji maharaj की जय, छत्रपती Sambhaji maharaj की जय. नमो पार्वती पदे हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. मा केदारेश्वरच्या नावानं, आई वाघजाईच्या नावानं, आई अंबाबाईच्या नावानं चांग भलं.
वरती पण जग आहे कुठे?
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही गड संवर्धन तर झालं आहे, तर आता आम्ही जेवून वगैरे निघणार घरी जायला, कारण परत आम्हाला घरी जायचं आहे. तर व्हिडिओ आपण इथेच समाप्त करतो. पण मित्रांनो, एक गोष्ट सांगायची आहे, तुम्ही केव्हाही गडकिल्ले फिरा, पण गड संवर्धन तेवढं नक्की करा.